ಇನ್ನರ್ ಕ್ಲಬ್ ಆಫ್ ಸಂಕೇಶ್ವರ್ ತ್ರೀ ಹಂಡ್ರೆಡ್ ಸೆವೆಂಟೀನ್ ಇಂಟರ್ ವುಮೆನ್ಸ್ ಡೇ ಸೆಲೆಬ್ರೇಟೆಡ್ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಹಿಳಾ ದಿನಾಚರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇನ್ನರ್ ಕ್ಲಬ್ ಮೂರ್ನೂರ ಹದಿನೇಳು ಸಂಕೇಶ್ವರ್ ಇವರ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿಯ ಗಜಾನ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಭವನದಲ್ಲಿ ದಿನಾಂಕ ಹದಿನಾರು ಮಾರ್ಚ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಂದು ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಹಿಳಾ ದಿನಾಚರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಿತು ಈ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಅನೇಕ ಮೋಜಿನ ಆಟಗಳು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿತ್ತು ವಿಜೇತರಿಗೆ ಬಹುಮಾನ ನೀಡಲಾಯಿತು ಅದೇ ರೀತಿ ಮತ್ತೊಂದು ವಿಶೇಷ ಎಂದರೆ ಬಡ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಉಚಿತ ಫಿಕೋಪಾಲ್ ಹೊಲಿಗೆ ಯಂತ್ರಗಳನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡಲಾಯಿತು ಇನ್ನರ್ವಿಲ್ ಕ್ಲಬ್ ಸುವರ್ಣ ಮಹೋತ್ಸವ ಮೀನ್ಸ್ ಆನ್ ದ ದೊಸನ್ ಆಫ್ ಗೋಲ್ಡನ್ ಜುಬ್ಲಿ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಆಫ್ ಇನ್ನರ್ವಿಲ್ ಡಿಸ್ಟಿಕ್ಟ್ ತ್ರೀ ಹಂಡ್ರೆಡ್ ಸೆವೆಂಟೀನ್ ಈ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಉಚಿತವಾಗಿ ಫಿಕೋಫಾಲ್ ಹೊಲಿಗೆ ಯಂತ್ರಗಳನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡಲಾಯಿತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ ಖ್ಯಾತ ಮಹಿಳಾ ಟ್ಯಾಕ್ಟರ್ ಡ್ರೈವರ್ ಫಕೀರವ್ವ ಪಾಟೀಲ್ ಸಿಂಧಿಹಟ್ಟಿ ಹಿಡ್ಕಲ್ ಡ್ಯಾಮ್ ವಿಶ್ವರತ್ನ ಧಮಾಳೆ ಬಡ ಅಡುಗೆ ಶ್ರಮಜೀವಿ ಡಾಕ್ಟರ್ ರೇವತಿ ಅಂಬುಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅಶ್ವಿನಿ ಶಿರೂರ್ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅನುಪಮಾ ಮುಡ್ಸಿ ಖಜಾನ್ಸಿ ಎಡಿಟರ್ ಡಾಕ್ಟರ್ ದೀಪ್ತಿ ಪಾಟೀಲ್ ಐಎಸ್ಒ ಗುಂಜನ್ ಮೆಹ್ತಾ ಸದಸ್ಯರುಗಳಾದ अरुणताई कुलकर्णी मंजुळा कणगली डॉक्टर शीतल भिडे डॉक्टर हेमलता सुगते डॉक्टर सरिता हिरेमठ डॉक्टर मंजुळा कोरे डॉक्टर प्रियांका बाळ गौरी पाटील तनुजा गुरव अमिता कोळी दीपा शिरूर मत अनेक महिळक्रम पाभु न्यूज संकेश आठ मार्च आपण तीस मार्च पर्यंत सेलिब्रेटच करत राहणार आहोत वी आर नव्याला एक नाचस्थाने होता येते अँड वाय नॉट oh, okay. वा का म्हणून करायचं नाही जेव्हा आपण अशा बायका इथं बसलेल्या बघतोय आणि त्यांच्या सगळ्या अचीवमेंट आय थिंक इट इज ऑल द मोर रिझन सगळ्या जास्त आज हे सगळं बघितल्यानंतर वाटते की अरे सगळ्यांनी आपण आपल्या स्त्रीद्वारे सेलिब्रेट करायलाच पाहिजे कारण आपल्यामध्ये जितकी टेनॅसिटी म्हणतो आपण हुं त्याला इंग्लिशमध्ये चिकट चिवटपणा हटाबडो दिला यष्टे त्रास बनरू न सोलो दिला अडथ बेकारतो नाटकं करतो वगैरे पण जेव्हा उठतो तेव्हा परत डबल फोर्स बरोबर आहे ना त्यामुळे एवढे जे आपल्याकडे गुण देवानी दिले त्यांना सेलिब्रेट करणं तो बनताही आहे मग ते सेलिब्रेट करायलाच पाहिजे पण आता मी महिन्याभर बरेचशा कार्यक्रमांमध्ये गेले होते साकाशकडे ना, कारे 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 ना गेस्ट आता होती ते एल्लाकडे माता तिथे कॉलेजेस नव्हते वंद कधी गेलं नसतं ते की आपली परिस्थिती तशी आधीपेक्षा खूप चांगली आहे आय अग्री विथ अरुणा की काही घरांमध्ये काही स्तरांमध्ये ಕೆಲವೊಂದು ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಅಥವಾ ಕೆಲವೊಂದು ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಸ್ವಲ್ಪ ಮಹಿಳೆಗೆ ಪೂರ್ತಿ ಅವಳ ಸ್ಥಾನ ಸಿಕ್ಕಿರ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಬಟ್ ಜನರಲಿ ಬೈಕಾ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅತ್ತ ಜಿ ಈ ಸಂಧಿ ಮೇಳ್ತಿಯೇ ದ ಅಪೋರ್ಚುನಿಟೀಸ್ ದಟ್ ವಿಟಿಂಗ್ ಈ ನಮ್ಗೆ ಸಂಧಿಗಳೇನು ಸಿಗ್ತಾ ಇದೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಏನು ಸಿಗ್ತಾ ಇದೆ ಇದರ ಒಳ್ಳೆ ಉಪಯೋಗ ಮಾಡಿಕೊಳ್ಳೋದು ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನನ್ನ ಕಡೆಯಿಂದ ಒಬ್ಬ ಮಹಿಳೆಗೆ ನನ್ನ सहाय्य मांडली का अजून अजून वाढव इलाद्र नंबर मनसिन गुण इरतवे ह्यूमन माइंडला वी ऑलवेज फोकस ऑन व्हाट इज नॉट देयर काय कमी आहे येन सरी इल्ला काय बरोबर नाही आहे आपण त्याच्याबद्दलच बोलत राहतो कारण काय आहे मन तुमच्या सहायला नर्वस सिस्टम ला खूप आवडते इट इज हा इट इज प्रूव्ड इट इज नॉट माय अलोन नाहीच आणि माहेरचा जो एकमेव आला होता तोही गेला आणि तेही दुःख तिला पचवायला लागलं आहे आणि तिचा मुलगा अशीच परिस्थिती होती पुढे काही वर्षांनी त्या भावाचा मुलगा सुद्धा म्हणजे जोपर्यंत मुलगा आहे तोपर्यंत माहेर आहे असं आपण म्हणतो पण पन काही वर्षांनी त्या भावाचा मुलगा सुद्धा गेला आणि मग माहेर शून्य झाला

तुमसे अब मेरे सनम, ना ना ना। तेरी कसम गुजरेगी हो गिया गुजारिया तुम्हारे गया अपना Yeah. तुमचे होंगे